नमस्कार, मी पूनम. न्यूज अनकटच्या पुणे कनेक्टमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. पाहूयात पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी. पुरुष राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धा सात ते नऊ फेब्रुवारी या कालावधीत रंगणार आहे. या कुस्ती स्पर्धेसाठी तब्बल पंचेचाळीस लाखांची बक्षिसं असून खुल्या विजेत्याला महिंद्रा थार गाडी, चांदीची गदा आणि दोन लाख एक्कावन्न हजारांचं बक्षीस दिलं जाणार आहे. पुनीत बालन ग्रुपचे अध्यक्ष पुनीत बालन आणि हिंदू गर्जना प्रतिष्ठानचे अध्यक्ष धीरज रामचंद्र घाटे यांनी पत्रकार परिषदेत या स्पर्धेविषयी माहिती दिली आहे. शिक्षण प्रसारक मंडळीच्या सहकार्याने आणि Maharashtra राज्य कुस्तीगीर संघ व पुणे जिल्हा कुस्तीगीर संघ यांच्या मान्यतेने ही स्पर्धा होणार आहे. मुख्यमंत्री झाल्यानंतर देवेंद्र फडणवीस हे उद्या पहिल्यांदाच पिंपरी चिंचवडच्या बालेकिल्ल्यात येणार आहेत. पोलीस आयुक्तालयाच्या इमारतीचे भूमिपूजन यांसह महापालिकेच्या विविध विकास कामांचे भूमिपूजन लोकार्पण फडणवीस यांच्या हस्ते होणार आहे. त्यामुळे फडणवीस काय बोलणार याकडे सर्वांचंच लक्ष लागणार आहे. भोर वेल्हा मुळशीचे आमदार शंकर मांडेकर यांच्या विजय मिरवणुकीत हत्तीचा वापर केल्यानं वन्यजीव संरक्षण कायद्याचे उल्लंघन झाल्याचा आरोप केलाय. पुणे वन विभागाचे मिरवणुकीचा संयोजक राहुल बलकवडे आणि सांगलीतील श्री गणपती पंचायतन देवस्थानच्या अध्यक्षांवर गुन्हा दाखल केलाय. मांडेकर यांच्या मिरवणुकीचे फोटो व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर वन विभागाचे तपास सुरू केला होता आणि या प्रकरणी पुढील चौकशीसाठी वन विभागाचे पथक तासगावला जाणार आहे. शिवद्रोही राहुल सोलापूरकर यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यासमोर नाक घासून पुण्यात माफी मागितल्याशिवाय शिवप्रेमी शांत बसणार नाहीत. सोलापूरकर हा आर एस एसचा दलाल आहे. भांडारकर संस्थेतील ही पिलावळ अशीच वारंवार वायफळ बडबड करत राहील. राहुल सोलापूरकरला सोडणार नाही अशी धमकी संभाजी ब्रिगेडचे संतोष शिंदे यांनी दिली आहे. पुणे शहरातील विविध भागातील नागरिकांनी पाणी पुरवठा करणाऱ्या जलवाहिनींची दुरुस्ती केली जाते. त्यामुळे नागरिकांना नियमित मिळणाऱ्या पाण्यापासून वंचित राहावं लागतंय. दोन दिवसांपासून कोथरूड भागातील नागरिकांचा पाणी पुरवठा बंद ठेवण्यात आला होता. त्यातच आता उद्या सहा फेब्रुवारीला देखील सहकार नगर येथील भागात पाणी पुरवठा बंद ठेवला जाणार आहे. शिवाजीनगर ते हिंजवडी मार्गावरील पुणे मेट्रो व महापाररेषांच्या अतिउच्च दाब वीजवाहिन्यांच्या अत्यावश्यक कामांसाठी महापाररेषांच्या तीन अतिउच्च दाब उपकेंद्रांचा वीज पुरवठा बंद ठेवण्यात येणार आहे. त्या पार्श्वभूमीवर शिवाजीनगर आणि डेक्कन परिसरातील महावितरणाच्या उपकेंद्राचा वीज पुरवठा गुरुवारी सकाळी आठ ते दुपारी चार वाजेच्या दरम्यान बंद राहणार असल्याची माहिती महावितरणाकडून देण्यात आली आहे. पुणे शहरात गेल्या वर्षी पावसाळ्यात निर्माण झालेल्या पूर परिस्थितीमुळे यंदा महापालिका प्रशासनाने नालेसफाईचं काम लवकर सुरू करण्याचं नियोजन केलंय. गेल्या वर्षी बावीस मार्चपासून नालेसफाई सुरू केली होती. यंदा वीस फेब्रुवारीपासूनच नालेसफाईचं काम हाती घेण्याचे आदेश महापालिका आयुक्त शेखर सिंग यांनी आठही क्षेत्रीय अधिकाऱ्यांना दिली आहे.
नांदेडगाव परिसरात आरोग्य विभागाने बासष्ट रुग्णांच्या घरातील पाण्याचे नमुने तपासणीसाठी पाठवले होते. त्यात सव्वीस रुग्णांच्या घरातील पाण्यामध्ये क्लोरीनचे प्रमाण शून्य आढळून आले. त्यामुळे नागरिकांच्या घरापर्यंत पाण्यात क्लोरीनचे योग्य प्रमाण राहील याची खबरदारी घेण्याचे निर्देश आरोग्य विभागाने महापालिकेच्या पाणी पुरवठा विभागाला दिलेत. पिंपरी चिंचवड महापालिका हद्दीतून जाणारे एन एच अठ्ठेचाळीस महामार्गालगत असणाऱ्या सेवा रस्त्यांचा विकास करण्याच्या दिशेने भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण अर्थात एन एच ए आय प्रकल्प हाती घेत आहे. हा प्रकल्प वाढत्या वाहतूक समस्येचे निराकरण करण्यासोबतच कनेक्टिव्हिटी सुधारणे, रस्त्यावरील वाहनांची वर्दळ कमी करणं आणि सर्वाधिक वर्दळीची मार्गावरील असलेल्या या रस्त्यावरील शाश्वत पायाभूत सुविधा निर्माण करण्याच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण ठरणार आहे. पुण्यात बिबवेवाडी परिसरात चाळीस ते पन्नास गाड्या फोडणाऱ्या तीन आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. निरंजन देवकर, अभिषेक पांढरे आणि गणराज ठाकर या आरोपींना दहशत माजवण्यासाठी तोडफोड केली होती. मात्र अटकेनंतर पोलिसांनी त्यांची धिंड काढत घटनास्थळीच त्यांना फिरवले आणि या कारवाईचा व्हिडिओ व्हायरल झाला असून पोलिसांच्या धडाकेबाज कृतीचे कौतुक केलं जातंय. या बातमीसह पुणे कनेक्टमध्ये इथेच थांबूयात. पाहत राहा NewsUncut.